सव्वीस वर्षीय तरुणाचा विहिरीत सडलेल्या अवस्थेत आढळला मृतदेह, आत्महत्या करून संपविले जीवन. वसंतपूर येथील घटना. अगदी तीन दिवसांपूर्वी पुसद शहरापासून काहीच अंतरावर असलेल्या वसंतपूर येथे एका सदतीस वर्षीय विवाहित महिलेने विषारी औषध प्राशन केले होते आणि सुमारे नऊ तासाच्या अंतराने उपचारादरम्यान त्या महिलेचा मृत्यू झाला. त्याच गावातील एका सव्वीस वर्षीय तरुणाचा मृतदेह त्याच्याच शेतातल्या विहिरीत आढळून आला. तो मृतदेह पूर्णतः कुजला होता. सदर घटना वाऱ्यासारखी गावात पसरताच सर्वत्र एकच खळबळ उडाली. या घटनेप्रकरणी पुसद शहर पोलीस स्टेशन येथे मर्ग दाखल करण्यात आला आहे. सविस्तर बातमी अशी की पुसद शहरापासून काहीच अंतरावर असलेल्या शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वसंतपूर येथे दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी एक वाजताच्या दरम्यान करण विजय जाधव वय सव्वीस वर्ष, राहणार वसंतपूर, तालुका पुसद याचा मृतदेह त्याचेच शेतातील विहिरीत आढळून आला. हा मृतदेह सर्वप्रथम करणच्या घरच्यांनी बघितला. सदर घटनेची माहिती गावात पसरताच एकच खळबळ उडाली व विहिरीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बघ्यांची गर्दी जमली होती. दुपारी अंदाजे चार वाजताच्या सुमारास सदर घटनेची माहिती पुसद शहर पोलीस स्टेशन येथील पोलिसांना मिळाली. त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून विहिरीत असलेल्या करण जाधव याच्या मृतदेहास बाहेर काढण्यात आले. यावेळी करण जाधव याची बॉडी पूर्णतः सडली होती व त्याचे डोळ्यावरील भाग मासोळांमार्फत खाण्यात आला होता. संध्याकाळी अंदाजे सहा वाजताच्या सुमारास मृतदेहास वसंतपूर येथून शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनाकरिता आणण्यात आले. मृतक करण विजय जाधव वय सव्वीस वर्ष हा पुसद येथील एका फायनान्स कंपनीमध्ये कामाला होता. विहिरीतून काढलेल्या मृतदेहाच्या परिस्थितीवरून सदर आत्महत्या ही एक ते दोन दिवस आधी केली असावी असा प्राथमिक अंदाज तेथील उपस्थित अधिकाऱ्यांमार्फत बोलला जात आहे. आता नेमकी ही आत्महत्या का केली याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. सदर घटनेचा प्राथमिक तपास पुसद शहर पोलीस स्टेशनचे police head constable Shyam Rathod यांच्यामार्फत सुरू आहे.